सत्तावीस पासून आपण वाचनासाठी सुरुवात करूया. तर आज आपण तेराव्या अध्यायातील पान नंबर चारशे एक पासून पान नंबर चारशे पंचवीस पर्यंत वाचन केलं. मी श्री कृष्णदेव प्रभूजींना विनंती करतो की आज जे वाचन झालं यावरती आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं. हरे कृष्ण.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे.
एक पासून
ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदे अहं श्री गुरु श्रीपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्री रूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखान्वितांच. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिकांत राधाकांत नमोस्तुते. तप्तकांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी नमः. नमस्ते सारस्वती देवी गौराणी प्रचारिणे निर्विशेष शून्य पश्चात्यस्तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण. सर्व उपस्थित वैष्णवांच्या चरणी दंडवत प्रणाम. सर्वांकडून आशीर्वादाची कामना करतो, जेणेकरून एक आपण पाच मिनिटं चर्चा करू. वेळ बराच झालेला आहे. चारशे सहा पानावरती निद्रेविषयी सांगण्यात आलेला आहे. कालसर्प म्हणून ओळखली जाणारी निद्रावस्था बद्ध जीवाला अज्ञानाच्या प्रभावाखाली ठेवते आणि म्हणून जीवाची शुद्ध चेतना लुप्त होते. म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त झोपलं नाही पाहिजे. जे कष्टकरी आहेत त्यांना सात तास पुरेसे आहे. जे बुद्धिजीवी आहेत ते सहा तास, सहा किंवा सात तासाच्या वरती जर व्यक्ती झोपला तर तो तमोगुणाचा प्रभाव आहे असं मानायला पाहिजे. म्हणून भक्तांनी सुद्धा काय केलं पाहिजे, नेहमी विचार करायला पाहिजे की हा भवसिंधू आपण कशा पद्धतीनं तरुण जाऊ शकतो. नेहमी आपण कृष्ण भावनेमध्ये जर जागृत राहायचं असेल तर काय करायला पाहिजे, अनावश्यक जी झोप आहे ती टाळली पाहिजे. हम्म दुपारच्या वेळेला तर तुम्ही वामकुशी घेऊ शकता. वामकुशी याचा अर्थ काय, थोडी दहा पंधरा मिनिटाची तुम्हाला जास्त झोप येत आहे, परंतु शक्यतो याच्यापासून वाचलं पाहिजे, जेणेकरून काय होईल, आपण आपला जास्तीत जास्त काळ हा भगवंतांच्या सेवेमध्ये घालवू शकतो. चारशे सात वरती लिहिलंय की परिणामी खाली कृष्ण भावनामृत संघातील भक्तांनी अनैतिक मैथुन निषिद्ध आहे.
त्यामुळे भक्त अनेक प्रकारच्या त्रासांपासून वाचतात. मनुष्य योग्य रीतीने विवाह करून एकाच पत्नीवर समाधान मानावे. मनुष्य मनुष्य आपल्या पत्नीच्या सहाय्याने आपल्या कामवासना तृप्त करू शकतो, कारण त्यामुळे समाजात गोंधळ निर्माण होत नाही आणि इतरांकडूनही मारहाण होत नाही. म्हणजे जर एखादा पुरुष असेल, तो परस्त्रीवरती जर आसक्त झाला तर अक्षरशः अनेक उदाहरणं आहेत, त्या लोकांना जीव सुद्धा गमवावा लागलेला आहे. हम्म? तर म्हणून सर्वांनीच काय करायला पाहिजे, याच्या बाबतीत आपला नियम जो आहे, अवैध स्त्री पुरुष संग करायचं नाही, नशापान करायचं नाही, जुगार खेळायचं नाही आणि मांसाहार करायचा नाही. तर या नियमांचं पालन आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघातील लोकांनी, भक्तांनी पालन करायला पाहिजे. हा, हे करायचं सुद्धा नाही, पाहायचं सुद्धा नाही. हम्म, याच्याबद्दल अं तारतम्यानं किंवा काटेकोरपणे हे जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. चारशे आठ मध्ये लिहिले बघा की अं, ओके, तात्पर्यामध्ये बघा, प्रत्येक दोन व्यक्तींमधील मत्सर हे या भौतिक जगाचे वैशिष्ट्य आहे. मत्सर म्हणजे दुसऱ्याचा उत्कर्ष सहन न होणं, याला मत्सर असं म्हणतात. बऱ्याचदा आपण याच्यामुळं काय होतं, आपल्याला त्रास होतो, दुसऱ्याची प्रगती बघितल्यानंतर आपल्याला कसं तरी वाटतं, याला मत्सर असं म्हणतात. हे कृष्ण निर्मत्सरी वातावरण निर्माण करणे हे कृष्ण भावनामृत संघाचे उद्दिष्ट आहे. अर्थात प्रत्येक मनुष्य कृष्ण भावनाभावित होऊ शकत नाही, पण कृष्ण भावनामृत संघटना द्वेषरहित अशा आदर्श समाजाची निर्मिती करू शकते. बघा, सगळे जर लोक चांगल्या पद्धतीने जप करायला लागली तर बऱ्याच ठिकाणी आपली कम्युनिटी निर्माण होत आहे, है की नाही? आता नाशिकचे अनेक भक्त आहेत. एन व्ही सी सी मध्ये मी असं ऐकले की हजारोंच्या संख्येनं लोक दीक्षित आहेत पुण्यामध्ये. तुम्ही कुठे कुठेही गेला तरी तुम्हाला तिथं भक्तच भक्त पाहायला मिळतात. तुम्ही बीडमध्ये गेला तर खूप सुंदर विठ्ठलानंद प्रभूंनी प्रचार केलेला आहे, भक्तच भक्त रथयात्रेमध्ये असतात. मग जेवढे जास्त भक्त होतील तेवढे जास्त आपण आनंदी राहू शकू. म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य आहे की काय करायला पाहिजे, कशाचाही आपण मनामध्ये भाव न ठेवता व्यक्तीनं जो दिसेल त्याला हरेकृष्णाचं काय करायला पाहिजे, प्रचार करायलाच पाहिजे. तर याच्यामध्ये दिव्य आनंद आहे. आम्ही सुद्धा आज बरेच सांगोल्यातले भक्त होते, आणि ते आम्ही बऱ्याच लोकांना भेटतो, त्यांना फार आनंद वाटत होता. ऍक्च्युली लोक हरे कृष्ण म्हणत होते, है ना. श्रीमान भजे पांडुरंग प्रभू होते, पंडित श्रीमान पंढरी दर्शन प्रभू होते, प्रसन्न श्याम प्रभू, श्रीमान सुरोत्तम प्रभू, श्रीमान विग्रह सेवा प्रभूजी, हा अजून कावळे, दुर्गेश कावळे, शौर्य प्रभूजी होते. हा, तर असे बरेच भक्त होते. श्रीमान प्रथमेश माने प्रभू पण होते. तर लोकांना आपण जेवढं भेटू ना तेवढं लोकांना काय वाटतं, आमच्याकडे कोणतरी आलंय, आम्हाला भगवंताची कृपा आहे. कारण एक प्रकारे आपण हरे कृष्ण महामंत्र त्यांना देतो, याचा अर्थ त्यांना आपण भगवंतालाच देतोय. लक्षात येते का? आणि काय हरकत नाही, तुम्ही ज्यावेळी तो पत्रिका बघेल, भगवंताचं डायरेक्ट दर्शनच आहे ना, त्याच्यावरती भगवंताचा फोटो आहे. हे ग्रँड सक्सेस आहे. एखादा व्यक्ती ह्या नास्तिक जगामध्ये एक तुमची पत्रिका घ्यायला तयार होत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे आहे की नाही? तर त्यामुळं घरोघरी आपण गेलं पाहिजे, त्यांना हरे कृष्ण म्हणायला लावलं पाहिजे. एकदा जरी एखाद्यानं हरे कृष्ण म्हटलं तर त्याची भक्तीची सुरुवात होत असते, आहे की नाही? म्हणून लोकांना काय करायला पाहिजे, प्रेरित करायला पाहिजे. हम्म. तर इथं लिहिलंय की बघा चारशे नऊ मध्ये, म्हणून या जगतात कोणीही शांतपणे जीवन जगू शकत नाही. शांती फक्त कशामध्ये आहे? हरिनामामध्ये. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हम्म. तर अशा पद्धतीनं आपण काय केलं पाहिजे, इतर गोष्टीचा त्याग करून हरे कृष्ण महामंत्राला आपलेसं करायला पाहिजे. चारशे अकरा वरती बघा, कोणीही भक्तियोगामध्ये परिणित होणाऱ्या ज्ञान आणि वैराग्य या आध्यात्मिक क्रियांचा स्वीकार करीत नाही. वस्तुतः मनुष्य मनुष्य जीवनात ज्ञान आणि वैराग्यासाठी आहे. मनुष्य जीवन ज्ञान म्हणजे भगवंताविषयी माहिती आणि वैराग्य, वै म्हणजे नाही, राग म्हणजे आसक्ती. आता एके ठिकाणी लिहिले बघा, तुम्ही जर व्यवस्थित ध्यानपूर्वक वाचला असेल तर ग्रहस्थ कधी कधी पत्नीवरती अत्यासक्त असल्यामुळे त्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. म्हणून ऍक्च्युली कधी कधी लोकांना असं वाटतं की लोक भगवी कपडे घातलेत आणि साधू झाले म्हणजे तो आनंदी आहे, आणि अं, काही लोकांना वाटतं लग्न केलेले लोक आनंदी आहेत. म्हणजे ह्या दोन्हीही कॅटेगरी जमातीचे लोक आनंदी नसतात. <laughs> व्यवस्थित बघा तुम्ही, मी काय म्हणतोय. कोणीतरी म्हटलंय ना की दिल्ली के लड्डू खाया ओ पस्ताया, नाही खाया ओ भी पस्ताया. तर मग आनंद कशामध्ये आहे? जो सकाळी लवकर उठून भगवंताचं नामस्मरण करतो तोच आनंदी राहू शकतो आणि त्याचीच इंद्रिय नियंत्रित राहू शकतात. लक्षात येलं का? मग गृहस्थ असेल तो विचलित राहील, मग एखादा साधू झाला तो पण विचलित राहू शकतो जर तो साधन भजन नाही केला. घराचा त्याग केल्यानंतर लोक सुखी राहतातच असं नाही, तर खरं सुख कशामध्ये आहे? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. तुम्हाला भगवंतानं गृहस्थ बनवले तर गृहस्थांनी गृहस्थ राहिलं पाहिजे, ब्रह्मचार्यांनी ब्रह्मचारी राहिलं पाहिजे आणि त्या ठिकाणी राहून त्यांनी चांगल्या पद्धतीनं ध्यानपूर्वक हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला पाहिजे.
तरच ते जीवन काय आहे, सुखी आहे. परधर्म भयावह. एकदा श्री धाम पंढरपुरामध्ये एक व्यक्ती आला आणि तो म्हणाला, माझं आणि माझ्या पत्नीचं फार भांडण होत झालेलं आहे आणि आता मी तुमच्या ह्या इस्कॉनमध्ये राहणार आहे, मला हे करा ते करा. मग काही भक्त उत्साही होते, बरं झालं एक भक्त वाढला म्हणून. मी शार डायरेक्ट त्या व्यक्तीला सांगितलं, अजूनही त्याचं वय, त्या व्यक्तीचं वय मला वाटते चाळीस असावं. म्हटलं तुम्हाला अजून दहा पंधरा वर्ष वेळ आहे, तुम्ही गपचूप घरी जावा, आ, मुलांची, पत्नीची, आई वडिलांची काळजी घ्या आणि योग्य वयामध्ये आल्यानंतर या. लक्षात येतंय का? म्हणून काही जरी झालं, आता ज्यांनी इंजिनला डबा लावलेला आहे तर तो स्टेशन पर्यंत पोहोचवलाच पाहिजे. तसं आहे गृहस्थांचं कर्तव्य आहे की त्यांनी काय करायला पाहिजे, पन्नास साठ पन्नास पर्यंत तरी कमीत कमी त्याचं चांगल्या पद्धतीनं अं, पालन पोषण करायला पाहिजे. आणि नंतर जाऊन ते जर घरातली लोक ही गोड बोलणारी असतील, आनंदमय भक्ती करणारी असतील, तर तो घरामध्ये राहून सुद्धा भक्ती करू शकतो. हम्म? आणि साधूंचं पण कर्तव्य आहे, त्यांनी काय केलं पाहिजे, जास्तीत जास्त त्या म्हणजे ऍक्च्युली भजनासाठीच त्यांचं लाईफ आहे. आणि म्हणतात ना वैष्णव आश्रय महाराज, खट में खा के मठ में खा के खट में सोना नहीं चाहिए. <laughs> अगर ज्यादा ये सा, साधु लोग अगर बाहर जाएंगे ना तो समाज में बहुत अच्छा कार्य हो सकता है, अगर सभी लोग बाहर पड़ पड़ेंगे, हम्म, सब लोग अपनी शक्ति के अनुसार प्रचार करेंगे तो बहुत बड़ा हरे कृष्ण भावनामृत प्रचार हो सकता है. तर सगळ्यांचंच हे कर्तव्य आहे, साधूचा असो किंवा ब्रह्मचार्याचा असो किंवा गृहस्थाचा असो, वेळ भेटलं की काय करायला पाहिजे, जास्तीत जास्त प्रचार करायला पाहिजे. इतर गोष्टीमध्ये आपला वेळ कशामध्ये जातोय हा शोधून काढून तो वेळ भगवंताच्या सेवेत लावला पाहिजे. ओके, तर पावणे दहा वाजले, मी बरेच पॉइंट अधोरेखित केले होते, तर परत कधी आपण बघू. मी इथं पान हे करून ठेवतो, परत थोडस चेक करू. हम्म. हम्म. ठीक आहे, खूप सुंदर हा अं, अध्याय आहे. परत परत तुम्ही हा चारशे वीस वरती बघा. तुमचा अगदी क्षणभरासाठी संग केल्यामुळे भवबंधनास कारणीभूत असणाऱ्या सर्व प्रकारच्या वादविवादांपासून तसेच मिथ्यापरिष्ठ आणि विवेकहीनतेपासून मी आता मुक्त झालो आहे. साधूचा क्षणभरासाठी जरी एखाद्यानं संग केला, जो चांगल्या पद्धतीने भक्ती करतो, त्याचं जीवन बदलू शकतं. जीवन काय बदलू शकतं? जीवन बदलू शकतं. मी ज्यावेळी मागं पण तुम्हाला आरवडेमध्ये गेलो होतो ना, त्यावेळी फक्त एक दोन मिनिटं बोललो परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराजांबरोबर.
ते मला फक्त एकच म्हटले, तू गीता वाचतोस का? मी म्हटलं ती संस्कृतमध्ये जास्त काही समजत नाही, ठीक आहे वाचत जा म्हणून. मग त्या मी त्याच्या आधी बराच वेळ गीता वाचण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मला गीता समजत नव्हती. परंतु ज्यावेळी परमपूज्य लोकनाथ महाराजांच्या मुखातनं आलं की तू गीता वाचत जा, त्यावेळी मला गीता समजायला सुरुवात झाली. म्हणजे एकच मिनिटं भेटलं, एक दोन मिनिटं जास्तीत जास्त. मग काय झालं, भक्ती पूर्ण. त्याच्या आधी बरंच साहित्य वाचलं होतं, निर्विशेषवादी म्हणा किंवा तुमचे विवेकानंद म्हणा, बरेच म्हणजे ओम शांती, रजनीश तुमचे तुम्हाला माहित असते. तर ह्या सगळ्यांचं साहित्य त्या लायब्ररीमध्ये होतं. आणि परंतु एक दोन मिनिटामध्ये काय झालं, लाईफ चेंज झालं त्यांना भेटल्यामुळे. आणि त्यांचं चे-, तेज किती आहे बघा तुम्ही, त्यांचं वय पंच्याहत्तर वर्ष, त्यांचं उत्साह किती आहे. आज जर ते चालायला लागले तर वीस वर्षाची मुलं त्यांच्याबरोबर चालू शकत नाही. गोवर्धन परिक्रमा ज्यावेळी महाराज करतात ना, तर कोणी त्यांना असं म्हणजे चालू शकत नाही, त्यांच्यावर एकदम स्पीडमध्ये चालतात. हं? आणि खूप उत्साही आहेत. हं. तर अशा भक्तांचा संघ करायला पाहिजे. ठीक आहे, तर थांबूया आपण या ठिकाणी. अं, सगळ्यांनी थोडंसं फायर्ड अप व्हा, जन्माष्टमीची सेवा करा, हा, लोकांपर्यंत पोहोचा, इन्व्हिटेशन द्या. हाच आनंदाचा क्षण आहे. खूप दिव्य, तुम्हाला दिव्यत्वाचा जर अनुभव करायचा असेल ना तर घर सोडा थोडं. हम्म, वेळ असल्यानंतर हा, तुमची ज्यावेळी सुट्टी असेल, एखादी दिवस सुट्टी काढून बघा. हम्म, आणि जायचं, पाम्पलेट घ्यायचं, कार्यक्रमाला या, कार्यक्रमाला या. हम्म, साप्ताहिक सत्संग ह्या वेळेला असतो. खूप खूप दिव्य आनंद आहे. लोक एवढी दुःखामध्ये आहेत, एवढी दुःखामध्ये आहेत, हा, ते वाट पाहत आहेत कोणीतरी आपल्याला भेटावं असं म्हणून. पण काही लोक तुमचा अपमान पण करतील बरं का, डायरेक्ट म्हणतील चला बाहेर चला. <laughs> मग त्यावेळी भक्त कसा असला पाहिजे? तीन पॉईंट पंचवीस पॉईंट एकवीस, तितिक्ष्व कारुणिका सुहृद सर्व देहिनाम अजात शत्रव शांता साधव साधू भूषण. हे साधूचं भूषण आहे. कधी कोण तुम्हाला अपमानित करेल, कोण कोणाला मान देईल. हम्म? कारुणिका, कारुणिका स्वतःहून मदत करण्याची इच्छा असली पाहिजे भक्तांमध्ये. असं म्हणायचं नाही की ही लोक अपमान करतील, असं काही नाही. हम्म? एखादी एखाद्याची निवडणूक असली तर कसं लोक बाहेर पडतात, हम्म? आमचा नेता जिंकला पाहिजे, <laughs> किती गुलाल उधळतात, काय करतात. आता हे तर आपल्या भगवंताचा आहे, कृष्णाचा आहे. हम्म? तर सगळ्यांनी काय केलं पाहिजे, याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. हम्म? हे जय पराजय होत राहतील, परंतु हरे कृष्ण महामंत्राचा कधीही पराजय होणार नाही. आपले पंजोबा होते, त्यांचे पंजोबा होते, त्यांचे पंजोबा होते, तेव्हा सुद्धा रामकृष्ण हरी होतं. आणि आत्ता सुद्धा आपण रामकृष्ण हरी म्हणतोय, आत्ता सुद्धा आपण हरे कृष्ण म्हणतोय, परंतु त्यांच्या लहानपणी जी गाणी होती ती आता वाजवली जात नाही. हम्म?
पण ते लहानपणी मंत्र म्हणत होते, आज आपणही तो मंत्र म्हणत आहे. ही याच्यामध्ये किमया आहे, हा चिंतामणी मंत्र आहे, साक्षात भगवंत आहेत हरिनाममध्ये. तर याचा काय करूया, जास्तीत जास्त फायदा घेऊया. ऑनलाईन प्रचार करा, तुमच्या पत्रिका पॉम्पलेट लोकांना पाठवत राहा, मेसेज करत राहा. खूप चांगला सुअवसर आहे आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून. प्रत्येक जण आजकाल मोबाईलवरतीच लागलेला असतो, आहे की नाही? मग कमीत कमी ते हरिकृष्णाचं काहीतरी ऐकलं तर डोक्यामध्ये त्यांच्या प्रकाश पडेल आणि जो कचरा आहे तो त्यांचं ब्रेन वॉश होईल, आहे की नाही? म्हणजे ब्रेनमध्ये कचराच आहे लोकांच्या, सतत ते काही ना काहीतरी बघत असतात, सतत त्यांना मोबाईल एडिक्ट झालेत लोक. हम्म एडिक्टला काय म्हणू शकतो आपण? हम्म, सवय लागून गेली त्यांना किंवा
व्यसन.
व्यसन व्यसन प्रभूजी.
व्यसन, हा, व्यसन लागले लोकांना मोबाईलचं व्यसन.
व्यसनाधीन.
हा, व्यसनाधीन, व्यसनाधीन लोक झालेली आहेत. तर त्यांना त्याच्यातनं आपल्याला काय करायचे, बाहेर काढायचे. मग काय केलं पाहिजे, हरिकृष्ण भाग भक्तांनी जरा बाहेर पडलं पाहिजे. लक्षात आलं का? बाहेर पडलं. आणि काय होतं ना, तुम्ही लोक बाहेर, ब्रह्मचारी जर बाहेर पडले ते पॉझिटिव्हच आहे, चांगलंच आहे, त्यांनी तर करायलाच पाहिजे. परंतु आजचा मी तुम्हाला चमत्कार सांगतो. आमच्यामध्ये ते भजे पांडुरंग प्रभू आहेत आणि ते बँक मॅनेजर आहेत, मोठ्या बँकेत मॅनेजर आहेत. तर साहेब आले, साहेब आले, लोक पण उत्साही व्हायचे, अरे साहेब तुम्ही ह्याच्यामध्ये आहे का? मग त्या लोकांना हे वाटायचं ना, मग कारण तुमच्या ओळखीचे लोक आहेत, तुम्ही असं लाजायचं नाही, ही मला काय म्हणतील काय नाही, बिनधास्त चोवीस तास हा आपण राहिलं पाहिजे. लोकांना आपल्याप्रमाणे आम्ही मागं म्हणलं ना, मी त्या आमदारांकडे गेलो होतो, त्यांना पण जप करायला लावलं, ते पण जप केले लोक, फार ते लाईक केले, त्यांचा व्हिडिओ युट्यूबला आहे, पूर्ण माळ जप केले, आठ माळा. हम्म त्यामुळे बोलत राहा, लोक ऍक्सेप्ट करतील. देण्यात आलं का? तर जरा सगळ्यांनी काय करा, कष्ट घ्या भगवंतासाठी, भगवंत काय करतील, आपल्यावरती कृपा प्रदान करतील. ठीक आहे, तर थांबूया आपण, बराच वेळ झाला.
चांगली गोष्ट सांगायची प्रभूजी तुम्हाला. हरे कृष्णा प्रभूजी, दंडवत प्रणाम प्रभूजी.
तर दंडवत प्रणाम.
प्रभूजी, आम्ही नेहमीच प्रश्न विचारतो किंवा रडत असतो काहीतरी, पण कधीतरी आनंदाची पण गोष्ट सांगायला पाहिजे तुम्हाला.
हा,
तर मी आहे सर्व आराधिता माताजी पुण्यातून. तर मला आहे ना, मी पुणे महानगरपालिकेतर्फे आमच्या इथे मी केक, बेकरी, पंजाबी, चायनीज असे सगळे खाण्याच्या पदार्थांचे मी बचत गटाला शिकवायला जाते, म्हणजे मी शिक्षिका आहे.
बर,
तर मी मध्यंतरी जेव्हा मी इस्कॉनला आले, माझी म्हणजे दीक्षा वगैरे होणार हे सगळं आपलं इस्कॉनचं झाल्यानंतर मी ती नोकरी सोडून दिली होती.
अरे वा. हम्म
परंतु काउन्सिलरनी सांगितलं की तुम्ही परत नोकरी करा. मग आता आता मी करते परत. तर मग मी त्या ज्या महिला आहे ना, मी मी त्यांना माळा देते, गिफ्ट देते त्यांना माळा, त्यांच्याकडून माळा जपून घेते.
हम्म
त्याच्यानंतर त्यांना भगवद्गीतेचे आपलं जे आहे अध्याय एक ते अठरा, मग ते सुरू करते रोज वीस वीस मिनिटं. आणि मग आता असा माझा महिनाभर क्लास झाला, तर त्यांना प्रभुपादांची छोटी छोटी पुस्तकं वाचून दाखवली. आता त्यांच्याकडून आपण पावती पुस्तक हे करून आपण जन्माष्टमीसाठी आपण लक्ष्मी पण त्यांना घ्यायला सांगितली. आणि आता काय करतात महाराष्ट्रात किंवा पुण्यात सर्वजण या श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत किंवा दासबोध याचं पारायण करतात लोक. बरेच जण आपल्या घरी म्हणजे वेगवेगळ्या ह्यांचं नवनाथांचं वगैरे असे वेगवेगळे पारायण करतात. तर मग मी त्यांना आपलं सगळं महत्व समजून सांगितल्यानंतर ज्यांच्या ज्यांच्या घरी हे पारायण होतं असं प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आता त्यांना आपलं भागवतम ऐकायचंय किंवा वाचायचंय, त्यांना तिथलं इंटरेस्ट आहे त्यांना. मग काउन्सिलरला विचारून ते आम्ही वाचायला सुरुवात केली. मग आता प्रत्येकाच्या घरी जायचं, कीर्तन करायचं आणि आपलं भागवतमचा पहिला स्कंद मी सुरू केलेला आहे. त्याची एक दोन चार दहा पानं वाचून झालेली आहे आतापर्यंत. आणि त्याच्यामध्ये मग मी आपल्या इस्कॉनची सर्व त्यांना माहिती सांगते. इस्कॉनच्या मंदिरात त्यांची ट्रिप काढली, त्यांना सगळं आपलं इस्कॉनचं मंदिर दाखवलं, प्रसाद खाऊ घातला. आणि आम्ही जेवढे केक आणि जेवढ्या वस्तू बनवल्या खाण्याच्या त्या सगळ्या आम्ही त्यांना भोग लावायला शिकवले. तुळशीची आरती शिकवली, तुळशीला प्रदक्षिणा घालायला शिकवल्या. कोणालाच कुठलाच मंत्र येत नाही, आरती पण येत नाही. असं करून त्यांना मला जेवढं सांगता येईल तेवढं सांगितलं.
अरे वा, छान छान, खूप छान. तर अ, सर्वांनी माताजींनी खूप छान सेवा करत आहेत,
हरी बोल, हरी बोल.
खूप छान सेवा.
तर त्यांच्याकडून तुम्ही आदर्श घ्या. हा, अं, पुणे महानगरपालिका ना?
सोलापूरला पण मी शिकवायला आले होते प्रभूजी. सोलापूरला आपल्या ज्या महिला आहेत ना, ज्या राजभोग बनवतात, त्यांना मी पंजाबी चायनीज शिकवायला आले होते त्या सगळ्या भाज्या.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांना काही महिलांना घरगुती पाव शिकायचे होते, त्यांना ते पाव शिकवले, पिझ्झे शिकवले, क्रिसेंटो, स्पायडर बन असे बरेच वेगवेगळे पदार्थ शिकवले.
छान.
तर आता भगवंतांच्या राजभोगाचे जे आपले अं, म्हणजे लाडू किंवा खव्याच्या ज्या गोष्टी आहेत ना, जे सुंदर सुंदर आपण मिठाया बघतो बेकरी सॉरी मिठाईच्या दुकानामध्ये, आता ते आम्ही शिकवायला जाणार आहे. आता मला ह्याच्यातनं थोडा वेळ मिळाला की दोन दिवस मी सोलापूरला जाऊन ते शिकवून येणार आहे.
छान. नंबर तुमचा चॅट बॉक्स मध्ये टाकू शकता, मग अ, बरेच माताजी तुम्हाला बऱ्याच वेळा फोन करतील असं मला वाटतं.
हो.
हम्म?
<laughs> हो, मी आता आमच्या आपल्या मंदिरातले जे आपले भक्त आहे, ज्यांना टोमॅटो, ज्यांना कांदा लसूण आता आपण खात नाही, पण ज्यांना भाज्या बनवता येत नाही,
हरे कृष्ण माताजी.
हा.
आता मी आमच्या पुण्यामध्ये पण आता गोपी पाककला कक्षा म्हणून माझं आहे, गोपी पाककला कक्षा.
युट्यूब आहे का?
नाही नाही, मी युट्यूबवर वगैरे कुठेच नाही प्रभूजी, मला घरातनं तसं परमिशन नाहीये युट्यूब आणि फेसबुक वरती.
मग आता तुम्ही एवढं सगळं एवढं सगळं तुम्ही सांगितलं, मग आता ह्या माताजींची दुसऱ्यांची इच्छा असल्यास ते कसं करणार मग आता?
तुम्ही मला बोलवा की, कुठेही बोलवा, मी यायला तयार आहे. मी बोलवून मी सेवा द्यायला तयार आहे प्रभू.
नाही, ते आता ऑनलाईनच करतील. ऑनलाईन ते तुम्ही एखाद्या कॉलवर जरा त्यांना हे करू शकता, व्हॉट्सअपला माहिती पाठवू शकता. हम्म?
चालेल प्रभूजी. हो.
नाहीतर एकदा बघा तुम्ही कधी आला पंढरपूरला वगैरे तर मग तुमचा क्लास ठेवू शकता.
आले ना प्रभूजी, पंढरपूरला आले, महाराजांसाठी वेगवेगळे पदार्थ बनवले, त्यांना खाऊ घातले, अं, गव्हाच्या पिठापासून पाव बनवले, त्याच्यामध्ये वेगवेगळं मोदकाचं सारण भरलं, बटाट्याची भाजी भरली, असं बरंच काय काय खाऊ घातलं.
छान.
आपले म्हणजे परमपूज्य छोटे महाराजी चैतन्य न नाव नाही घ्यायला पाहिजे खरं, ते पण आले होते, त्यांनाही आम्ही ते सगळं छान खाऊ घातलं, सॉस बनवले.
छान छान छान. तर बघा, तुम्हाला शक्य असले तर मेसेज वगैरे लोक तुम्हाला, अं, इतर माताजी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. ठीक आहे. हा हा
हो हो प्रभूजी, टाकते मी चॅट बॉक्स मध्ये माझा नंबर टाकून देते, माझं नाव आणि नंबर.
हा. तर बाकीच्या सर्वजण त्यांनी खूप छान सेवा करत आहेत, त्यांच्यासाठी एकदा हरे कृष्ण महामंत्र म्हणूया. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा
हरे कृष्णा हरे कृष्णा
हरे कृष्ण कृष्ण
कृष्णा हरे हरे, हरे राम हरे
कृष्णा कृष्णा हरे हरे
हरे राम हरे राम
राम राम राम
राम हरे राम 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 हरे हरे.
राम
हरे कृष्ण. तर धन्यवाद अं, सगळ्यांचे.
हरे कृष्ण.
नंबर आला का त्यांचा? ज्यांना पाहिजे त्यांनी लिहून घ्या पटकन.
हो, पाठवते पाठवते प्रभूजी, एकच मिनिट थांबा, एकच मिनिट पाठवते.
हम्म. मग तोपर्यंत कृष्णा बुक वगैरे वाचा ज्यांना वेळ आहे त्यांनी. आणि ह्याचा खूप परिणाम होतोय बरं का आम्हाला. म्हणजे आमचं अं, जे छोटंसं एक सेंटर आहे सांगोला, तर अं, एक मिनिट, म्यूट का होत नाही सगळं? हा, त्याच्यामध्ये आम्ही काय केलेलं आहे, जे आमचा जो स्कॅनर आहे आणि मेसेज आहे तो आम्ही सगळ्यांना पाठवतोय. मग त्याच्यामुळं काय होतंय, स्मार्ट वर्क पण होते. म्हणजे जे भक्त आता समजा सौंदर्य प्रभू जाऊ शकत नाहीत ऑन रोड, तर ते मेसेजवर पण हे करू शकतात, मेसेज पाठवू शकतात सगळ्यांना. त्याच्यामुळे लोक काय होऊ शकतात, बरंच त्यांना सुकृती लाभू शकते. तर ते पण तुम्ही थोडंसं आपल्या वैयक्तिक सेंटरचं वगैरे करू शकता. आणि जे सेंटरला संबंधित नसतील तर ते ग्रुपवर मेसेज आहेच, त्याचा फायदा घेऊ शकता. ठीक आहे. अं, तर त्यांचा मे नंबर आलेला आहे, तुम्ही नंबर लिहून घेऊ शकता. माताजींसाठी खास हा नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणीस. बघा ज्यांना घ्यायची त्यांनी पटकन घ्या, नंतर आपल्याला दहा वाजायला आले. हा, अठ्ठ्याण्णव नव्वद, ज्यांना शिकायचं त्या चायनीज वगैरे काय बघा आता कसं शिकणार तुम्ही. अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणीस शून्य सात एकाहत्तर. ठीक आहे, सगळ्यांना घेतला, चॅट बॉक्समध्ये आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार त्यांना मेसेज करा. कोणत्या वेळेला तुम्हाला उपलब्ध असणार माताजी, ते लोक तुम्हाला फोन करू शकतात माताजी इतर.
कधी प्रभू कधी प्रभूजी मला कॉन्टॅक्ट करा, आपल्या भक्तांसाठी चोवीस तास आहे, कधीही मला बोलवा.
चालेल, ठीक आहे माता.
आमच्या नाशिकच्या
एक चार पाच ग्रुप करून मला बोलवलं तरी पण मी येईन प्रभूजी.
हो हो चालेल, त्यानुसार आम्ही नियोजन.
जिथं महिलांना येत नाही राजभोग बनवता किंवा
हरे कृष्ण आमच्या नाशिक
हो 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 चालेल चालेल, नक्की नक्की. हा,
मी येईन.
हरे कृष्ण आमच्या नाशिकच्या राधा मदन गोपालजींसाठी पण एवढे पदार्थ गरजेचे आहे आम्हाला पण.
ओके. जय हो जय हो.
येते ना प्रभूजी, नाशिकला यायला तयार आहे ना मी. मला फक्त सांगा तुमचं कधी यायचं ते. तुम्ही महिला माताजींना आपला गोळा करा, मग मी तुम्ही मला फोन करा, मी तुम्हाला सांगते ते कसं आपण कंडक्ट करायचं ते, किंवा आपण क्लास कसा घ्यायचा ते सांगते मी तुम्हाला प्रभूजी.
हो, नक्कीच नक्कीच.
मग तुम्ही मला फोन करा, मग मी तुम्हाला
चालेल,
चालेल चालेल.
सर्व जसं आम्ही सोलापूरला सगळं अरेंज केलं ना तसंच सेम अरेंज करूया सगळीकडे.
चालेल चालेल. हा ठीक आहे.
ठीक आहे, चालेल.
सगळ्यांनी कॉन्टॅक्ट घेतला असेल मी अशी आशा बाळगतो.
हरे कृष्णा, दंडवत प्रणाम.
तर आपण या ठिकाणी थांबूया. सगळ्यांनी विश्रांती घ्या, सकाळी लवकर उठा, जप करा आणि प्रचाराला लागा. हा ठीक आहे. आता फक्त आपल्याकडे किती दिवस आहे? सहा दिवस राहिलेले आहे भगवंताच्या सेवेसाठी. ठीक आहे. हरी बोल. श्री श्री राधा पंढरीनाथ भगवान की जय, विठ्ठल रुक्मिणी भगवान की जय, श्रील प्रभुपाद की जय, अमल पुराण श्रीमद् भागवतम की जय, वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
जय. हरे कृष्ण.
ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. हरे कृष्ण.
हरे कृष्णा.
दंडवत प्रणाम.